शिवसेना तालुका प्रमुख भोकरदन. आमची प्रमुख मागणी म्हणजे गेल्या 5 वर्षापासून हजारो लाभार्थी जे आहे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत, त्यामध्ये श्रावणबाळ असेल वयोवृद्धांसाठी, विधवा असतील, अपंग असेल, वयोवृद्ध पुरुष असतील, यांना म्हणजे आता अद्यापपर्यंत म्हणजे गेल्या 5 वर्षापासून 2019ला रावसाहेब दानवे यांनी आणि त्यांच्या मुलांनी अशा प्रकारे लाभार्थ्यांना खोटे नाटे पत्र देऊन मतदानासाठी फसवणूक केलेली आहे. परंतु अद्यापपर्यंत या मायमावल्यांना, या वडीलधाऱ्या मंडळीला आणि अपंगांना कुठल्याही प्रकारचं मानधन या ठिकाणी मिळालेलं नाही आहे आणि फक्त मंजुरीचे पत्र ते नेहमी देत असतात. आता हे 7 मार्च 2024चं पत्र आहे. यापूर्वीसुद्धा त्यांनी 2019मध्ये अशाच प्रकारे निवडणुकीमध्ये मतदान घेतलं आणि या गोरगरिबांची त्यांनी थट्टा केलेली आहे आणि फसवणूक केलेली आहे.
अहो साहेब, ज्या गावचं मतदान आहे त्या गावाला म्हणायलाच पाहिजे का या गावचं मतदान मी घेतो, मग या लोकांचे काम व्हायलाच पाहिजे असं म्हणायला पाहिजे.